मला वाटतं अशा गोष्टींसाठी बैलगाडा संघटनेने एक कडक पाऊल उचलणं गरजेचं आहे.
नमस्कार. पनवेल ओवळे परिसरात पार पडलेल्या बैलगाडा शर्यतीला गालबोट लागलंय. निमित्त ठरलं ते दोन गटामधील राडा आणि त्यानंतर झालेली दगडफेक. शर्यत संपल्यानंतर बैलगाडा प्रेमी राहुल पाटील यांचा अश्लील हातवारे करून डिवचणारा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर दुसऱ्या बाजूनं देखील दगडफेक सुरू झाली. हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बैलगाडा प्रेमींकडून मात्र संताप व्यक्त केला जातोय. त्यातच आता मनसे आमदार राजू पाटील यांनी खडे बोल सुनावलेत. मोठ्या संघर्षानं हा खेळ पुन्हा सुरू झालाय, पण या शर्यतीच्या नावावर जर डोकी फुटणार असतील, मुडदे पडणार असतील तर हा खेळ न झालेलाच बरा, असं राजू पाटील यांनी ठणकावून सांगितलंय.
तर मला या सगळ्या तरुणांना आवाहन करावंसं वाटतं की एक चांगल्या पद्धतीने बैलगाडा शर्यत चालू व्हावा यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले, आम्ही त्याचा त्यांना पाठिंबा दिला आहे. आपल्या राज्यात या बैलगाडा शर्यतींवर बंदी होती. एवढ्या प्रयत्नांती जर हे बैलगाडा शर्यत शेतकरी राजासाठी, बळीराजासाठी एक विरंगुळा म्हणून त्या चालू केलेल्या आहेत, त्याला असं स्वरूप यायला नाही पाहिजे. सर्वांनी समजूतदारीने सर्व घ्यायला पाहिजेत. असे बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने मारामाऱ्या होत असतील, मुर्दे पडत असतील तर त्या न झालेल्या बऱ्या. मला वाटतं अशा गोष्टींसाठी बैलगाडा संघटनेने एक कडक पाऊल उचलणं गरजेचं आहे, नाहीतर याच्यातनं पुढे काहीतरी विपरीत घडू शकतो.